नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मी तुम्हाला आज माझा डेली ब्लॉग शेअर करते. म्हटलं म्हणजे सकाळी 4 वाजता मला जेव्हा जाग आली होती तेव्हा मी बघितलं तर पाऊस खूप जोरात पडत होता. आणि इकडे बघा चेतन कसा झोपलाय. <laughs> त्याची झोपायची स्टाईल बघा. पण उठलेली आहे अनामिका. उठलीस तू? ओ जांभई देते. हा काय करते? उठलीस? हा, good morning Anamika, good morning. ए <laughs> झाली सकाळ? हा सकाळ झाली तुझी? झाली सकाळ? हो. इकडे मी डब्याला बघा अशी गवारची भाजी केली आहे आज. गवार आणि बटाटा, थोडंसं खोबरं घालायचं आहे अजून, ओलं खोबरं त्याच्यामध्ये. आणि इकडे आता करणार चपात्या. चेतन आवरलं का? हा बघा, हा जो सीन आहे ना तो तुम्हाला रोज आमच्या घरात बघायला मिळेल. हे बघा, आता घड्याळात वाजले 9:45, 10ची ड्युटी आहे आणि तरी पण बघा अजून, हे बघा अजून खायचं आहे, अजून खूप आवरायचं आहे आणि त्यानंतर मग जाणार. हे बघा, रोज मी सांगते जरा वर वर बघ ना जरा एक मिनटं, बघू दे सगळ्यांना तोंड वरती बघा बघा. हा काय बोलणार आहे का 2-5 मिनटं? काय वेळ आहे नाही ना? मग रोज मी सांगते, रोज सांगते मी जरा 10-15 मिनटं लवकर उठत जा आणि लवकर लवकर आवर थोडं, म्हणजे कसं निघता येतं ना वेळेत. ते काहीच नाही. बघा कशी घाई झाली आहे बघा. आणि इकडे किती वाजलेत आता? हे बघा 9:44 घड्याळ झालेत. हे बघा, आणि 10ला पोचायचं आहे. पोचणार तू 10ला? <laughs> हां, रोज हाफ डे लेट मार्क? हां नाही नाही, रोज नसतात ना लेट मार्क, कधीतरी असतो ना. या महिन्यात नाही झाले ना लेट मार्क? हां. आणि सगळीकडे बघा असं पसारा करून ठेवला, इकडे इकडे सगळीकडे पसारा असतो. हा याचा हे बघा, आता मला तेवढं आवरायचं आहे सगळं आता परत. इकडे वगैरे सगळं काही लावलं नाही व्यवस्थित, हे असंच टाकून पळायचं आहे बघा. हे बघा कसं खाऊन ठेवलंय सगळं आणि आता ह्याला कळत नाही बघा काय करायचं ते. बघा बघा, हा आता मला डोक्यावर तेल घालायला सांगतोय बघा. हे बघा, हां मला अशी घाई होते याची. राहू दे राहू दे, मी घालेन घालेन घालेन, राहू दे. पुढची 2 मिनिटं मला त्याने खूप पळवलं, बापरे विचारूच नका. हे देते देते दे म्हणून. आणि इकडे बघा अनामिका, काय करतेस तू? हां अंघोळ केली अनामिकाने, अंघोळ केली आमच्या. आणि आता इकडे पाऊस पडतोय, खूप पाऊस पडतोय बघा, आज रात्रभर पाऊस पडतोय. आणि हे माझं टोमॅटोचं झाड, खूप सारे हे बघा, खूप मी बिया याच्यामध्ये टाकलेल्या, पण ना इथे छोट्या छोट्या अशा चिमण्या येतात ना, त्यांनी सगळी खाऊन टाकली ती रोपं छोटी छोटी. हे बघा आता हे एकच एवढं मोठं झालं आहे. आणि हा माझा कढीपत्ता, त्याला काही समजत नाही असं वाईट वाईट काय झालं आहे, बुरशी नाही काय समजतच नाही काय पकडलंय. खूप छान झाला होता, पण आम्ही गावावरून घेऊन आलेले येताना. हे बघा खूप पक्षी येतात इथे, ते खूप वाट लावतात सगळ्या झाडांची.
कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते? हा, हा, हा? हो, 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 कुठे, हो, कुठे? हो, हो, कुठे खेळतेस तू? हा, कुठे चाललीस? बाहेर जाते? हा, बाहेर जायचं तुला? हा अनामिका, बाहेर जायचं तुला? हा, हो, करतेस तू? हा, बाहेर जाते? अनामिका आमची खेळते ना, अनामिका आमची खेळते आता. हो, खेळते आता अनामिका. खूप पाऊस होता, आताच थांबलाय पाऊस. पाऊस गेला. Hello, good evening. आता मी सगळी कामं आवरलेली आहेत दिवसभराची. माझं सगळं झालं आहे आवरून आणि आता मी चहा घेणार. अजून चेतन आलेला नाही आहे. जवळजवळ 6:30 वाजून गेलेत बहुतेक. हो. <laughs> आणि मी दाखवते तुम्हाला अजून आता पुढे काय चालू असणार आहे माझं ते. इथे इथे या बाजूला, या बाजूला बघ. काही खाऊन नाही मला देत अजिबात. तिलाच सगळं पाहिजे असतं पण. आणि हे सगळं आहे ना, तिला खायचं नसतं ॲक्च्युली. तिला फक्त फळं आणि तिचं जे काय असेल तेच, कांग किंवा सूर्यफुलाच्या बिया, हेच फक्त तिचं खाणं आहे. हे असलं खाणं नसतं ना द्यायचं जास्त. थांब, तुला थोडं देते. हां, थोडं थोडं देते. थांब थांब थांब. हे घे, घे. नको आहे, घे. अच्छा, खातेस तू, <laughs> खाते तू. हे बघा, हे आहे बडीशेप, हे आहे धनाडाळ, हे आहे जवस आणि हे आहेत व्हाईट तीळ आणि हे आहे मगज. हे बघा, माझा संपलाय मुखवास, तर मी आता हे मुखवास बनवून ठेवणार, जे आपण जेवल्यानंतर खातो ते. यातलं मी अर्ध अर्ध वापरलं आहे. म्हणजे गेल्या वेळी जेव्हा बनवलं होतं ना, त्यावेळेला मी अर्धा म्हणजे मुखवास बनवला होता याच्यातला. हे बघा, अर्धे अर्धे दिसतील तुम्हाला. हे बघा, फोडले आहेत मी आणि अर्ध्या मी ठेवले होते. कारण कसं आहे ना की सगळ्यात जर वापरलं ना एकदम, तर मग हे होतं काय ते, नरम पडतो मुखवास एकदम, म्हणजे असं ते आवडत नाही मग खायला. खाताना पण तेवढं काही चांगलं नाही लागत. म्हणून मी काय करते की अर्ध अर्धच बनवते नेहमी जेव्हा आणते तेव्हा. आणि हे मगजचं कसं असतं, मगजला कसं कीड वगैरे लागण्याची शक्यता असते जास्तीत जास्त, म्हणून मी फ्रीजमध्ये वगैरे ठेवून देते त्याला असं वापरल्यानंतर. तर तुम्ही पण असा कधी मुखवास करता का? <laughs> करत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. छान लागतो, करून बघा कधीतरी. हे काय करायचं आता मी ह्यांना थोडंसं असं हे करणार, म्हणजे असं म्हणतात ना, थोडंसं भाजून घेणार, असं तव्यावर परतून घेणार किंवा असं पॅनमध्ये वगैरे. आणि मग थंड करत ठेवायचं. फॅन खाली वगैरे थंड नाही करायचं, असंच नॉर्मल थंड केल्यानंतर मग सगळं एकत्र करायचं मिक्स आणि मग डब्यात वगैरे चांगला भरून ठेवून द्यायचं. छान लागतो खायला. आणि हे बघा, इकडे असं माझं मस्तपैकी भाजून झालं आहे आता. थोडंसं एकदम नॉर्मल म्हणतात ना फ्लेमवर मी असं त्याला गरम करून घेतलं आहे पॅनमध्ये. आणि आत्ता ह्याला आपण थंड करत ठेवणार आहोत. 10-15 मिनटं लागतील. आणि नंतर एका मस्त बॉटलमध्ये भरून ठेवून द्यायचं. पाहिजे असेल तेव्हा ते छोटे खडीसाखरेचे तुकडे असतात, ते पण तुम्ही याच्यात टाकून खाऊ शकता. छान लागतं, करून बघा, खा कधीतरी.
7:30 झाले आहेत घड्याळात, अजून चेतन आलेला नाही आहे. आणि माझ्या दादाचा पण फोन आला होता की आज तो येणार आहे करून. खूप मला बरं वाटलं, म्हणतात ना आनंद झाला येतोय म्हणून. मोस्टली कधी येत नाही ना, तर मग आज येतोय तो खूप दिवसानंतर. तर मग चला आता <laughs> जेवणाला लागू द्या मला, <laughs> भेटू नंतर. चला मंडळी, आता सगळी कामं माझी आवरली आहेत, जेवण झालं, हे बघा सगळं भांडी वगैरे सगळं आवरलं आहे. आणि आत्ता उद्या आहे आमच्याकडे नवमी, तर मी जरा उद्याची तयारी करते. आता जरा एक खोबरं वगैरे किसून ठेवते सगळं. हे बघा, हा माझा ब्लॉग मी इकडेच आता संपवते आहे. चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.